सहकारत्न रावसाहेब पाटील अनंतात विलीन. बोरगाव येथे दिवसभर बंद पाळून वाहिली आदरांजली. सहकार क्षेत्रातील एक तपस्वी महात्मा, बोरगाव परिसराचे भाग्यविधाते, अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक सहकारत्न रावसाहेब पाटील वय वर्ष 81 यांचे मंगळवारी 25 रोजी निधन झाले. त्यांच्या निधनाने बोरगाव परिसरात शोककळा पसरली आहे. दुपारी त्यांचा पार्थिव देह आणून शहरातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यानंतर सायंकाळी अरिहंत मराठी शाळेच्या आवारात अंत्यसंस्कार करण्यात आले.
सहकारत्न रावसाहेब पाटील यांची प्रकृती अस्वस्थ असल्याने त्यांना बेळगाव येथील अरिहंत हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. गेल्या काही दिवसापासून उपचार सुरू असताना काही काळ त्यांनी प्रतिसाद दिला होता, पण सोमवारपासून उपचाराला त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे मंगळवारी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी निपाणी मतदारसंघात पसरली. त्यामुळे पाटील यांच्यासह अरिहंत परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रावसाहेब पाटील यांनी जैन समाजासह इतर समाजासाठी विविध क्षेत्रात मोठे काम केलं होतं. त्यांनी दक्षिण भारत जैन सभेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून काम केलं आहे. शैक्षणिक, धार्मिक, सहकार, कृषी क्षेत्रात त्यांनी मोलाचे योगदान दिले होते. याशिवाय अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून अरिहंत क्रेडिट सौहार्द संस्था, अरिहंत जवळी गिरणी, RA Patil convent, प्राथमिक माध्यमिक शाळा, बोरगाव PKPS, Arihant दूध डेअरी, अरिहंत शुगर्सच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिक, बेरोजगार, ऊस उत्पादक, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी भरीव कार्य केलं होतं. सर्वच राजकीय पक्षांच्या प्रमुखांशी त्यांचे घनिष्ठ संबंध होते. बेळगाव येथून मृतदेह दुपारी बोरगाव येथे आणण्यात आला. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील प्रमुख नेते मंडळी व मान्यवरांच्या उपस्थितीत अंत्यविधी करण्यात आला. यावेळी युवा उद्योजक अभिनंदन पाटील, उत्तम पाटील यांनी पार्थिव देहाला भडाग्नी दिला. त्यांच्या मागे पत्नी मीनाक्षी, मुले अभिनंदन पाटील, उत्तम पाटील, मुलगी दीपाली पाटील, सुना विनयश्री, धनश्री, नातू पृथ्वीराज, युवराज, वैष्णवी असा परिवार आहे. यावेळी आमदार प्रकाश हुक्केरी, शशिकला जोल्ले, माजी मंत्री वीरकुमार पाटील, बुडाचे अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, माजी आमदार महांतेश कवटगीमठ, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी खासदार रमेश कत्ती, संजय काका पाटील, चन्नराज हट्टीहोळी, उत्तम आवाडे, राजेंद्र वड्डर, राहुल आवाडे, पंचगंगा साखर कारखान्याचे अध्यक्ष PM Patil, Datta कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी यांच्यासह निपाणी मतदारसंघातील तालुका, जिल्हा पंचायतीचे माजी सदस्य, ग्रामपंचायत पदाधिकारी, विविध संघ संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रावसाहेब पाटील यांच्या निधनामुळे मंगळवारी सकाळपासूनच शहरातील विविध संस्था, शाळा, व्यावसायिकांनी आपले व्यवहार बंद ठेवून आदरांजली वाहिली. त्यामुळे दिवसभर सर्वच रस्त्यावर शुकशुकाट पसरला होता. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.